मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती चित्रकारांना आणि बलमाला त्यांना अटक करते. तर आता सगळेजण तिला म्हणतात की मंजू असं करू नको, अगं नको. तर आता बलमा म्हणतो की अहो मला करा अटक, पण आता चित्रकारांना माझ्या सासरेबुवांना नका करू अटक. आणि सत्या पण म्हणतो की अहो वाघमारे मला करा अटक, अहो तुम्हाला माहीत नाही का, अहो तुम्हाला मुलीसारखं प्राणात होते ते, अहो तुम्ही त्यांची मुलगी आहात, अहो असं त्यांना अटक का करताय? तर मंजू मनातल्या मनात म्हणते की सत्या तुला कसं सांगू रे, मला पप्पांना अटक नाही करूशी वाटत आहे, कारण मला यांनी वडिलापेक्षा जास्त जपलं आहे आणि जास्त माझ्यावरती प्रेम केलं आहे, मला तर यांना अटक करूशी नाही वाटत आहे, पण काय करणार, माझा नाईलाज आहे. ती असं मनातल्या मनात म्हणते. तर आता लगेच ती चित्रकारांना अटक करते आणि बलमाला पण. आणि आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हिला सोडणार नाही आहे, सोड माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्याला का अटक करतेस गं तू, आणि खूप ओरडते. तर आता लगेच मंजू म्हणते की आता नाही सोडू शकत त्यांना, आणि त्यांना गाडीत नेऊन बसवतात आणि ते गाडीत बसवल्यावरती त्यातून गाडी घेऊन जातात. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती मंजू तिथेच थांबते आणि आता लगेच मंजू पण गाडीवर तिच्या बुलेटवरती निघते जायला. तर आता सत्यान ते म्हणतात की वाघमारे तुम्ही काय करता हे, आणि बलमाला त्या चित्रकारांना दोघांना घेऊन तिथून जाते निघून. तर आता सत्या तिचा पाठलाग करत तिच्या मागे जातो. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हिला दाखवते मी आता माझ्या किती बाया आहेत ओळखीच्या आणि माझी किती ओळख आहे, मी जिल्हा प्रदेश अध्यक्ष आहे, मी हिला सोडत नसते असं मम्मी साहेब म्हणतात. आणि म्हणतात की मी आता लवकरच तिकडे माझी मीटिंग घेऊन जाते, चला रे सगळ्यांनी मोर्चा घेऊन जाऊया आता आपण, जा रे जयदीप तू लवकरात लवकर तिकडून जा आणि त्या आपल्या बाया मोर्चाच्या घेऊन ये आणि आम्ही इकडून निघतो. तर आता लगेच जयदीप म्हणतो ठीक आहे. तर आता इकडं गाडीमध्ये कवी आणि सपना आणि मम्मी साहेब ह्या गाडीत बसतात आणि त्या इकडून निघतात. तर आता लगेच इकडं गाडीतून निघलेले असतात. तर इकडं मंजू रोडनी चाललेली असते, तेवढं तिथे आता सत्या तिची गाडी अडवतो आणि म्हणतो की वाघमारे थांबा. तर आता लगेच मंजू म्हणते की काय चाललंय सत्या, गाडी का थांबवली माझी, अशी गाडीमध्ये अडवू कसा शकतोय तो पोलिसांची, असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते की सत्या तुला माहिती का, अरे पप्पांनी काय चूक केली आहे ते. तर आता सत्या म्हणतो की अहो वाघमारे तुम्हाला खरंच माहिती नाही आहे पप्पांनी काय चूक केली, अहो त्यांच्याकडून झाली असेल चूक, पण मी तुमच्या पुढे एक माणूस म्हणून नाही, एक कोणता माणूस किंवा गुंड म्हणून नाही, तर एक लेक म्हणून, एका बापाचा लेक म्हणून मी तुमच्या पुढे हात जोडतोय, माझ्या वडिलांना सोडा. असं कोणताच मुलगा सहन नाही करू शकत, आपल्या वडिलांना तो जेलमध्ये नाही बघू शकत, असं कधीच बघू शकत नाही मग वाघमारे, तुम्ही सोडा माझ्या पप्पांना. तर आता मंजू म्हणते की नाही मी सोडू नाही शकत सत्या, काही झालं तरी त्यांनी चूक केली आहे, मी कसं त्यांना सोडणार, अरे तू काय करायचं पोलीस स्टेशनला ये आणि मग बघ. आणि मंजू तिथून गाडी घेऊन निघून जाते. आता सत्या पण तिच्या मागे जातो, इकडे येऊन तो निघून. तर आता इकडं लगेच जे मम्मी साहेब आहेत तर गाडीत येत असतात, तर ते एका ठिकाणी गाडी थांबवतात आणि म्हणतात की सपने कुठं येणार जयदीप, तर जयदीप ती म्हणते इथंच येणार आहे. तेवढं ते जयदीप त्यांची गाडी पण येऊन उभा असते. तो एका गाडीमध्ये तिथे बायकांना घेऊन आलेला असतो आणि त्या बायका गाडीतून उतरतात. आणि आता इकडं जसं मम्मी साहेब आहेत त्या पण गाडीतून उतरतात आणि म्हणतात की वाघमारे, इन्स्पेक्टर वाघमारे मॅडमचा त्यांना त्या लगेच घोषणा द्यायला सुरुवात करतात. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हो चला आपल्याला चित्रकारांना, तू माझ्या हजबंडला अटक केलं, कवीच्या हजबंडला अटक केलं, अहो आता सिम्पल आणि साधं राहून चालणार नाही आपल्याला, आपल्याला तिथे जावंच लागेल असं मम्मी साहेब म्हणतात. आणि आता तिथे लगेच जो सत्य आहे तो पण तिथे येतो तेवढ्यात. तो म्हणतो मम्मी कुठं चालली आहेस तू? तर आता लगेच तो म्हणतो की मम्मी जाऊ नकोस असा मोर्चा घेऊन. तर तो म्हणतो की ते मम्मी साहेब म्हणतात अरे सत्या तुला कळतंय का, तुझ्या वडिलांना म्हणजे चित्रकारांना आणि तुझ्या दाजीला अटक केलंय तरी तू गपचूप राहायला सांगतोय का मला? अरे तुला काही कळतं की नाही? मम्मी साहेब सत्याला खूप बोलतात. आणि आता लगेच जो सत्य आहे तो तिथून निघतात आणि मम्मी साहेब त्या पण तिथून निघतात. तर आता इकडं लगेच पोलीस स्टेशनला ते चित्रकारांना त्यांना आणतात. तेवढ्या तिथे आणल्यावरती आता लगेच जी मंजू आहे ती येते आणि मंजूला भारती मावशी म्हणतात, भारती मावशी म्हणतात की अगं मंजू तू काय करते हे, असं करू नकोस, अगं तुला माहीत नाही त्यांना किती त्रास होईल ते. तर आता लगेच मंजू म्हणते की हो भारती मावशी, पण त्यांनी चूक केली आहे, त्यांनी चूक करायला नको होती भारती मावशी, मला एवढंच वाटतं. आणि जर त्यांच्याकडून परत चूक झाली, त्यांच्या सगळ्यांमुळे आपल्याला किती त्रास झाला आहे तुम्हाला माहिती ना, अहो किती त्रास झाला आहे तुम्हाला, घरी सुट्टीला जातासुद्धा नाही आला, दिवाळीसुद्धा साजरी नाही करता आली, यांच्यामुळे एवढा त्रास झाला आहे, यांना कसं सोडणार आपण असं बोलते. तर आता लगेच बलमा येतो आणि म्हणतो की वाघमारे मॅडम तुम्हाला काय करायचं ते माझ्यासोबत करा, पण हे सगळं माझा प्लॅन होता, चित्रकार पप्पांचा ह्याच्यात काहीच नव्हता हो, फक्त मी सांगितलं म्हणून त्यांनी मला पाठिंबा दिला आहे असं म्हणतात. तर आता लगेच मंजू म्हणते की तरी पण मी कोणाला सोडणार नाही आहे असं बोलते आणि त्यांना चहा पाणी नाश्ता द्यायला सांगते. तर इकडं जो आमरीचा नवरा आहे तो खूप दारू पिऊन घरी येतो आणि आता तो आल्यावरती तो आता आमरीला म्हणतो की आमरे तुला एक सांगू काय झालंय, तुझ्या बहिणीने तिच्या सासऱ्याला आणि जावयाला अटक केली आहे, आता ती काय सोडत नसते, त्यांना खूप त्रास देणार आहे. आमरू आणि आमरीची आई लगेच जायला निघतात, पण आता तो त्यांना जाऊन देत नाही. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.